दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
दुचाकी चालकांच्या सुरक्षिततेसाठी प्रवीण मालुसरे यांच्याकडून मोफत हेल्मेट वाटप. दुचाकी वाहन चालकांच्या अपघातात वाढ झाली असून त्यांना सुरक्षा प्रदान आणि हेल्मेटचे महत्त्व कळवण्यासाठी प्रवीण मालुसरे यांच्याकडून सोमवार नऊ जून रोजी मोफत हेल्मेटचे वाटप लायन ग्रुपचे महाराष्ट्र राज्य प्रमुख बाळूशेठ फडके आणि माजी सरपंच संदीप मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रवीण मालुसरे यांनी आपल्या वाढदिवस दिनी समाजहित जोपासत वाहतूक पोलीस, दुचाकी चालकांच्या सुरक्षिततेसाठी दीडशे मोफत हेल्मेट वाटप करण्यात समाजहित जोपासत साजरा केला. प्रवीण मालुसरे हे आपला वाढदिवस दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवून साजरा करत असतात. नगरांच्यातील रस्त्यांवर वाहनांची प्रचंड वर्दळीत दुचाकी वाहन चालकांच्या अपघातांचे प्रमाण वाढले आहे. काही दुचाकी चालक निवासस्थानाच्या जवळ खरेदी करण्यासाठी जात असताना हेल्मेट घालत नाहीत. परिणामी अनेकांचे यावेळी अपघात होऊन डोक्याला गंभीर दुखापत होऊन मृत्यू होतो, तर काही जण आयुष्यभरासाठी अंथरुणावर पडून आहेत. मेंदूला मार लागणे आणि त्याचा वैद्यकीय खर्च हा सर्वसामान्य गरीब दुचाकी स्वारांना परवडणारा नसल्यामुळे समाजहित जोपासत नागरिकात जनजागृती करत हेल्मेटचे महत्त्व समाजाला पटवून देत आपण मोफत हेल्मेट वाटप केले आहे, असे लायन ग्रुपचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बाळूशेठ फडके यांनी उपस्थितांना संवाद साधत असताना बोलताना सांगितले. यावेळी वासांबे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच संदीप मुंडे, संतोष मेंदर्गीकर, लायन ग्रुपचे उपाध्यक्ष रवी शेळके, राजेश फडके, सुधीर मुंडे, संदीप बोराडे, संदीप गाताडे, सचिन दुर्गे, विष्णू देवघरे, गोरक्ष धुमाळ, संतोष पाटील, संदेश लहाने.
गेल्या सात तारखेला प्रवीण भाऊंचा वाढदिवस होता. त्या दिवशी अतिवृष्टीमुळे हा कार्यक्रम कॅन्सल केला होता हेल्मेट वाटप वाटपाचा. आज योग साधून या कार्यक्रमाची पुनरावृत्ती या ठिकाणी करण्यात येत आहे. प्रवीण भाऊंचं मी नेहमी कौतुक करीन. गेल्या वेळेला जेव्हा त्यांचा वाढदिवस होता त्यावेळी शिलाश्रममध्ये भरपूर असा अन्नधान्य वाटप लायन ग्रुपच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसानिमित्त केला होता. तशाच प्रकारचा आज कार्यक्रम मोफत हेल्मेट वाटप करण्यात येत आहे. तरी मी त्यांचं मनापासून कौतुक करेन की त्यांना अशा सामाजिक कामासाठी देव नेहमी ऊर्जा देव आणि त्या माध्यमातून त्यांनी काम करावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे.